तेंडोली तांबडगेवाडीतील ग्रामस्थांचा गावाशी संपर्क अद्याप तुटलेलाच. मुसळधार पावसामुळे उज्ज्वला नदीवरील कॉजवेवर पाणी. SINDHUDURG जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून कुडाळ तालुक्यातील तेंडोली गावातून वाहणाऱ्या उज्ज्वला नदीला पूरस्थिती निर्माण झाली आणि यामुळे तेंडोली तांबाडगेवाडी कॉजवेवर पाणी आलेले आहे. यामुळे येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटला आहे. तेंडोली तांबाडगेवाडी येथील कॉजवे दहा वर्षांपूर्वी बांधण्यात आला, मात्र या कॉजवेची उंची कमी असल्याने पावसाळ्यात त्यावरून पाणी वाहत आहे आणि त्यामुळे येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटतो. या नदीची पूरपरिस्थिती चार पाच दिवस तशीच कायम असल्याने येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटला आहे. तसेच या वाडीतून रुग्णांना उपचारासाठी आणता येत नाही, त्यामुळे या कॉजवेची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांनी अनेकदा केली आहे, मात्र यावर कोणतीही कारवाई प्रशासनाकडून झालेली नाही.
जो कॉजवे जो पाणी जातंय, काय परिस्थिती आहे नक्की आता?
काय परिस्थिती म्हणजे आता सांगायचं ना, आता पाऊस नाही म्हटलं तरी नव्वद दिवस असतो, त्यातले साठ दिवस तर आम्ही ना असं माझं तुम्हाला तिकडे एक एकदम मोडका साकव आहे त्याच्यावरून आम्ही येतो जातो, बाकी साठ दिवस आमचे ना असे जातात. शाळेतील मुलं आहेत, सगळं आहे, इथं शाळा आहे, त्यांना एकदम म्हणजे जीव घेणं प्रवास आहे. आमच्या आता अचानक कोणाला बरं नसेल काय नसेल तर इथून कसं कोण येणार ते माहिती नाही, डोक्यावर नाही तर खुर्चीवरून साकवावरून तर असं जावं म्हटलं जावं लागेल, एवढी हालत आहे. सगळ्यांना सांगून झालंय. हा रस्ता सुद्धा ना पूर्ण खणून गेलेला आहे, आतमध्ये बघायचा हे पाणी गेल्यावर तुम्हाला दिसेल. फक्त मागच्या वर्षी जे आमचे ग्रामपंचायत सदस्य म्हणजे इथले आहेत कौशल यांनी फक्त सिमेंट पिशव्या दिल्या, बाकी गावातल्या लोकांनी मिळून सगळं आर्थिक म्हणजे स्वतःच्या मेहनतीने बाकी सगळं केलंय. साकवाचं पण तसंच, ते कौशल गाव त्यांनी फक्त थोडंफार म्हणजे डागडुजी आपल्या यातून केलेली, बाकी इथं कोणीही लक्ष देत नाही, काही नाही. आता इमर्जन्सी काय झालं तर एवढी तुम्ही पण बघू शकता, एवढी हालत बेकार आहे म्हणजे सांगूच शकत नाही. एवढे दिवस सगळ्यांना सांगून झालंय, फक्त निवडणुकीपुरते येतात आणि जातात, फक्त आश्वासन देतात, झालं गेलं. आता तुम्ही म्हणजे दिसू शकता तुम्हाला काय हालत आहे. आता आठ ते पंधरा दिवस हे पाणी जाणार नाही, तरी हे पाणी जाण्यासाठी आमचे लोक थोडं पाणी कमी झालं ना का जीव घेणं म्हणजे इथं राजू टाकतात, तुम्ही बघू शकता, राजू टाकून पाण्यात उतरतात खोल आणि ते झाडं बिडं सगळी काढतात, जीव घेणं प्रवास म्हणजे सगळं करताना पण आम्ही कुठे आम्हाला कोण अजिबात मदत म्हणजे ग्रामपंचायत पण नाही आणि कुठलं बाकी पण नाही.
प्रॉब्लेम म्हणजे आमचा प्रॉब्लेम एवढाच आहे की आम्हाला मोठ्या पुलाची गरज आहे. मोठ्या पुलाची गरज असल्यामुळे आम्ही कसं कोणाकडे म्हणजे आता इकडे गेलो तिकडे गेलो, फक्त एवढाच करतात हे की आमच्याकडे काय बाकी पर्याय नाही. कोणतरी आजारी पडला तो तो तिथंच असतो, तोपर्यंत त्याचा जीव जाईल अशी कंडिशन ह्या पुलाची आहे. आणि तिथनं न्यायचा म्हणजे ते काय होत नाही. तिथनं आता एखादा जास्त आजारी असेल तर तिथनं जाणार नाही तो, कारण त्याला उचलून न्यावा लागतो. असं दोन तीन वेळा ही घटना घडलेली आहे. अजून इथं काय कोणाचा काय विषय नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Tendoli.